तुम्हाला माहीत आहे का, नेहमीची शेवयाची खीर न बनवता एकदा जर तुम्ही या पद्धतीने ही खीर बनवली ना तर शेवयाची खीर बनवणं आणि खाणं दोन्ही विसरून जाल आणि नेहमी हीच खीर बनवून खाल. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की एक 4 ते 5 चमचे इथे मी रवा घेतला आहे, तो घालायचा. रवा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा बारीक मोठा कोणताही चालेल. रवा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाला की त्यामध्ये 4 चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं. खोबरंसुद्धा रव्यासोबत छान लालसर रंग होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून थंड करून घेतलं आहे, ते घालायचं. दूध घातल्यानंतर रवा आणि खोबरं दुधासोबत मिक्स करून घ्यायचं. एक छोटा अर्धा चमचा यामध्ये वेलचीपूड घालायची आणि थोडंसं मी केसरसुद्धा घातलं आहे. आता वेलचीपूड घातल्यानंतर पुन्हा एकदा हे दूध मिक्स करून घ्यायचं. उकळी काढून एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये इथे मी 4 चमचे साखर घेतली आहे, ती घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला कसं गोड आवडतं कमी जास्त त्यानुसार इथे साखर वापरू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा या खिरीमध्ये मिक्स करायची आणि मंद आचेवरती ही खीर एक 6 ते 7 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. 6 ते 7 मिनटामध्येच तुम्ही पाहू शकता छान घट्टसर अशी ही खीर तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी आणखी घट्टसर होते. परफेक्ट अशी रव्याची खीर बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो नक्की.